नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहे जिवाणूमुळे होणारे रोग. मागच्या लेक्चरमध्ये आपण सविस्तर बघितले आहे रोग म्हणजे काय, तर शरीर क्रियात्मक आणि आपल्या मानसशास्त्रीय बिघाड जर निर्माण होत असेल तर त्याला आपण रोग म्हणतो. हे सविस्तर आपण त्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. त्या लेक्चरमध्ये नेमकं काय बघितलं ते बघू आपण. रोग म्हणजे काय ते बघितलं, रोगाचे वेगवेगळे प्रकार जसे संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग, साथीचे रोग, त्यानंतर पॅन्डेमिक म्हणजे काय, इंडेमिक म्हणजे काय, एपिडेमिक म्हणजे काय, हे सविस्तर आपण त्या लेक्चरमध्ये काय केलेलं आहे, शिकलेलो आहोत. तेच लेक्चर आता कॅरी ऑन करत आहे आपण. म्हणजे आरोग्यशास्त्र हा जो टॉपिक आहे, म्हणजे सामान्य विज्ञानमध्ये आपण काय शिकत आहे, बायोलॉजीमध्ये आपलं चालू आहे आरोग्यशास्त्र, की जे अतिशय महत्त्वाचा भाग असतो. आरोग्यशास्त्राचे प्रश्न सुद्धा महत्त्वाचे असतात आणि आपल्याला स्वतःच्या नॉलेजसाठी म्हणजे ज्ञानासाठी सुद्धा खूप उपयुक्त असतात. तर या आरोग्यशास्त्रामध्ये आपलं 2 नंबरचं लेक्चर आहे. या 2 नंबरच्या लेक्चरमध्ये आज आपल्याला बघायचं आहे जिवाणूमुळे होणारे रोग नेमके कोणते कोणते आहेत. प्रमुख प्रमुख जेही महत्त्वाचे रोग असतील हे रोग आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. नेमकं काय बघायचं आपल्याला, तर या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे की जिवाणूमुळे होणारे रोग कोणते आहेत, त्या रोगाचे लक्षणं काय आहेत, त्यानंतर त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल असणारा जीवाणू काय आहे, त्या जीवाणूचं नाव आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर सोबतच आपल्याला त्याच्यासाठी उपलब्ध असणारी औषध सुद्धा बघायची आहे. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असतील त्या आणि सोबत आपल्या नॉलेजसाठी महत्त्वाच्या असतील त्या गोष्टी आपण या लेक्चरमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर वेळ वाया न घालवता आपण सुरू करूया लेक्चरला. तर बघा, सुरुवातीचा आपला जो रोग आहे, रोगाचं नाव काय आहे आपलं सुरुवातीचं, तर सर्वात पहिले आपलं रोगाचं नाव आहे ते म्हणजे क्षयरोग. आता क्षयरोग जो आहे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत आहे क्षयरोग म्हणजे काय. आपल्याला क्षयरोग फारसं अवघड जाते, पण टीबी म्हटल्यावर आपल्याला लगेच कळते. तर जो टीबी असतो टीबीलाच काय मराठीमध्ये क्षयरोग असे म्हणतात. तर हा जो क्षयरोग आहे, या क्षयरोगासाठी विषाणू कोणता रिस्पॉन्सिबल आहे, तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. काय हा जीवाणू अतिशय महत्त्वाचा आहे, एक्झाम मध्ये येतो. तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाचा जो जीवाणू असतो, या जीवाणूमुळे काय होत असतो, तर ट्युबरक्युलोसिस म्हणजेच टीबी होत असते. त्यानंतर आपण इथं सांगू शकतो, तर बघा काय म्हटलं आपण, ट्युबरक्युलोसिस. ट्युबरक्युलोसिस म्हणजेच काय, टीबी. तर मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाचा जो जीवाणू असते यामुळे काय होत असते, टीबी होत असते. मग आता एखाद्या व्यक्तीला टीबी झालेली आहे म्हणजे क्षयरोग झालेला आहे, हे कसं ओळखायचं, तर त्याच्यासाठी कोणते लक्षण आहे, तर तुम्ही स्लाइडवर बघू शकता. तर क्षयरोग झालेल्या व्यक्तीसाठी लक्षणं महत्त्वाचे कोणते आहेत, तर बघा हा जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला क्षयरोग झाला आहे तो कसा ओळखायचा, खोकला येतो अशा व्यक्तीला, ज्या व्यक्तीला क्षयरोग झालेला आहे त्या व्यक्तीला खोकला येतो. त्यानंतर आपण बघू शकतो ताप येते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमची टीबी म्हणजे क्षयरोग जर जास्त प्रमाणात झाला असेल तुम्हाला, तर तुमच्या थुकीतून काय येत असते, रक्त येत असते. तुमच्या थुकीतून जर रक्त येत असेल खोकलताना तर तुम्हाला क्षयरोग असण्याचे खूप चान्सेस असतात.
तसेच सर्वात महत्त्वाचं लक्षण हे सुद्धा आहे की अचानकपणे वजनामध्ये काय होत असते, घट होत असते. म्हणजे 60 किलोचा एखादा व्यक्ती असेल आणि अचानकपणे 40-45 किलोवर जर तो येत असेल आणि त्याला खोकला येत असेल, लाळेतून थुकी म्हणजे थुकीतून रक्त येत असेल, ताप येत असेल, तर त्या व्यक्तीला ट्युबरक्युलोसिस म्हणजे टीबी म्हणजेच आपण म्हणू शकतो क्षयरोग, तर हे झालेलं आहे असं आपण या लक्षणावरून काय करू शकतो, प्रेडिक्ट करू शकतो. मग आता ज्या व्यक्तीला टीबी झालेली आहे तर त्या व्यक्तीसाठी काहीतरी ट्रीटमेंट असायला हवी, म्हणजे काहीतरी त्याच्यासाठी काय औषधी उपचार असायला पाहिजे. तर औषध उपचारमध्ये तुम्ही बघू शकता, औषधसाठी स्ट्रेप्टोमायसिन BCG लस जी असते, बॅसिलस काल्मेट ग्वारिन नावाची जी लस असते, म्हणजे शॉर्टकटमध्ये जर सांगायचं झालं तर BCG जी लस असते, हे BCG लस काय केला जाते, या टीबी झालेल्या व्यक्तींना दिल्या जाते. म्हणजे BCG लस सुरुवातीला सुद्धा दिल्या जाते प्रतिबंध म्हणून. त्यानंतर स्ट्रेप्टोमायसिन नावाची सारखी औषध सुद्धा या व्यक्तीला काय केल्या जातात, वेळोवेळी दिल्या जातात. त्यानंतर महत्वाचा जो रोग आहे तो म्हणजे कुष्ठरोग. आता कुष्ठरोग म्हणजे काय, लेप्रसी म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये आपण. कुष्ठरोग हा बऱ्याचशा व्यक्तींना माहित असेल की बरेचसे व्यक्ती तुम्हाला भेटतात की त्या व्यक्तींच्या हाताची बोटं झडलेली असतात किंवा शरीराचं मांस गळून पडलेलं असते, शरीरावर चट्टे सुट्टे वगैरे दिसतात. तर तो व्यक्ती म्हणजेच काय, त्या व्यक्तीला लेप्रसी झालेला आहे म्हणजे कुष्ठरोग. आपल्या साध्या गावरान भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर महारोग म्हणायचे त्याला सुरुवातीला, म्हणजे आपली जी मागची पिढी होऊन गेलेली आहे पिढी त्या रोगाला महारोग म्हणायची. तर तो रोग म्हणजेच काय, कुष्ठरोग असतो. कुष्ठरोगासाठी विषाणू जो रिस्पॉन्सिबल असते, सॉरी आपला जीवाणू जो रिस्पॉन्सिबल असते, कुष्ठरोग हा जीवाणूजन्य रोग आहे म्हणजे जीवाणूमुळे होणारा रोग आहे. तर तो कोणता आहे, तर मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाचा जो जीवाणू आहे या जीवाणूमुळे काय होत असते, तर कुष्ठरोग होत असतो. मग कुष्ठरोग झाल्यावर त्या व्यक्तीच्या शरीरावर कोणत्या प्रकारचे लक्षणं आपल्याला बघायला मिळतात, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट त्वचेवर त्या व्यक्तीच्या आपल्याला चट्टे बघायला मिळतात. त्यानंतर त्या व्यक्तीची जी त्वचा असते हे त्वचा काय होते, कोरडी पडते म्हणजे अशी ड्राय पडून जाते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशा व्यक्तीला काय झटके येतात. त्यानंतर अजून जर विचार केला आपण तर त्या व्यक्तीच्या बाबतीत जर त्याला कुष्ठरोग मोठ्या प्रमाणात झाला असेल म्हणजे शेवटच्या स्टेपमध्ये जर असेल तर त्या व्यक्तीची जी बोटं असतात, हातापायाची बोटं, ही बोटं गळून पडतात. म्हणजे तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. जर तुम्ही कुष्ठरोगी एखादा व्यक्ती बघितला तर तुम्हाला स्वतःला खूप असं ऑड वाटेल, म्हणजे असं एक्स्ट्रेंज वाटणार आहे, कारण की त्या व्यक्तीचे ज्यावेळेस ते बोटं गळून पडतात ना त्यावेळेस ते एकदम भयंकर दिसत असते. तो म्हणजेच आपला हा कुष्ठरोग आहे. तर कुष्ठरोग कशामुळे होतो, तो मायकोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे होतो. त्यानंतर बोटे गळून पडणे, त्यानंतर त्वचा कोरडी पडणे, त्यानंतर त्वचेवर चट्टे पडणे असे इत्यादी लक्षणं आपल्याला या कुष्ठरोगामध्ये बघायला मिळतात. जर याच्यावरती तुम्हाला औषध उपचार जर करायचा असेल तर डॅप्सॉन नावाची औषध मिळते, त्यानंतर रिफॅम्पिसिन नावाची औषध मिळते. ही औषध काय कुष्ठरोग असलेल्या व्यक्तीला दिल्या जाते. त्यानंतर नेक्स्ट आपला रोग आहे तो म्हणजे विषमज्वर. आता विषमज्वर म्हटलं की आपल्याला लवकर लक्षात येत नाही, परंतु टायफॉइड म्हटलं की लक्षात येते. टायफॉइड ॲक्च्युली हा इंग्लिश शब्द आहे आणि विषमज्वर हा मराठी शब्द आहे. मग टायफॉइड आता बऱ्याचशा व्यक्तींना झालेला सुद्धा आहे. टायफॉइडचे लक्षणं काय काय, त्याच्यासाठी जीवाणू असते, तर तेच बघायचं आपल्याला. बघा आता जीवाणू जर बघितला आपण तर टायफॉइडसाठी रिस्पॉन्सिबल जीवाणू कोणता आहे? सॅल्मोनेला टायफी नावाचा. काय? सॅल्मोनेला टायफी नावाचा जीवाणूचा प्रवेश जर निरोगी व्यक्तीच्या शरीरामध्ये झाला तर त्या व्यक्तीला टायफॉइड नावाचा रोग होतो. म्हणजेच काय, तर त्याला विषमज्वर होतो. विषमज्वर झाल्यानंतर मग त्या व्यक्तीच्या मध्ये कोणते लक्षणं आपल्याला बघायला मिळतात, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट नॉर्मल तुम्ही बघितली असेल की एकसारखी ताप येते त्या व्यक्तीला, त्यानंतर पोटावर छातीवर पुरळ उठतात, त्यानंतर त्या व्यक्तीची अचानकपणे भूक मंदावते, त्यानंतर डोकं सुद्धा दुखते. तुम्ही बघितलं असेल तुम्हाला बऱ्याचदा असं मळमळ झाल्यासारखं वाटते टायफॉइड झाल्यानंतर. त्यानंतर जेवायला गेलो की जेवण धकत नाही, भूक लागत नाही, त्यानंतर तोंड असं सोकलेलं असते. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ताप येते जाते आणि एकसारखी अशी ताप चालू राहते. तर त्या हे जे लक्षणं असतील तर त्या लक्षणावरून आपण सांगू शकतो की या व्यक्तीला काय झालेला आहे, टायफॉइड नावाचा रोग झालेला आहे, म्हणजे विषमज्वर झालेला आहे. तर हा कशामुळे होतो, तर सॅल्मोनेला टायफी नावाच्या जीवाणूमुळे होतो. जर याच्यावर उपचार करायचा असेल तर याच्यावर उपचार आता वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक उपचार तुम्हाला बघायला मिळतात. तसंच क्लोरोमायसेटिन नावाची जी औषध असते किंवा लस म्हणतो आपण त्याला, हे क्लोरोमायसेटिन नावाची लस दिल्या जात असते की ज्यामुळे काय विषमज्वर होत नाही. आणि बऱ्याचशा आधुनिक सुद्धा अशा औषधी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्या औषधीचा सुद्धा उपचार केला जातो. टायफॉइड झालेल्या व्यक्तीला तुम्हाला बघितलं असेल की एकाच दिवसामध्ये याचा टायफॉइड बसत नसतो, तर याला काय करावं लागतं, जवळपास 3 ते 4 दिवस त्याच्या टायफॉइडच्या सलाईन घ्याव्या लागतात, नंतर त्याचा टायफॉइड बरा होत असतो. बघा आता पुढचा आपला जर रोग बघितला तर तो आहे पटकी किंवा कॉलरा. बऱ्याचशा व्यक्तींचा ओळखीचा हा रोग आहे, बऱ्याचशा व्यक्तींना झालेला सुद्धा असेल. आता हा जो पटकी किंवा कॉलरा असतो, हा पटकी किंवा कॉलरा नेमका कशामुळे होतो, तर व्हिब्रिओ कॉलरी नावाचा जो जीवाणू असतो, हा जीवाणू कुठे आढळतो, तर आपण जे दूषित पाणी पित असतो, म्हणजे खराब झालेलं पाणी पित असतो. मग कॉलरा किंवा पटकी नावाचा रोग झाल्यानंतर त्याची लक्षणे काय, लक्षणे सुद्धा महत्वाची आहेत. तर याची लक्षणे जर बघितली आपण तर उलट्या व तीव्र जुलाब होतो. जुलाब सर्वांना माहित असेल, भराभर जाणे, त्याला काय म्हणतो, जुलाब म्हणतो. तर तीव्र काय होतात, उलट्या होतात, त्यानंतर तीव्र जुलाब होतो, त्यानंतर उलट्या होतात, पोटात व पायात पेटके येतात. म्हणजे तुम्हाला बघितलं असेल तुम्हाला पोटाला अचानकपणे तुमच्या गोळे येतात, पायाला गोळे येतात, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, आपल्या लोकल लँग्वेजमध्ये बराचसा काही शब्द आहे त्याला की पोट धरून येते, त्यानंतर पोटात गोळे उठणे म्हणतो आपण त्याला. त्यानंतर शरीरातील पाण्याचं प्रमाण काय होते, कमी होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट कॉलरी किंवा पटकी होण्याचं हे आहे, की जर अशा व्यक्तीला झालं असेल तर त्या व्यक्तीचं डिहायड्रेशन होते. डिहायड्रेशन होते म्हणजे नेमकं काय होते, तर त्या व्यक्तीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण अचानकपणे काय होते, कमी होऊन जाते. कमी होऊन गेल्यामुळे काय होते, त्या व्यक्तीच्या हातापायामध्ये गोळे येतात, त्यानंतर पोटामध्ये सुद्धा गोळे येतात आणि वारंवार त्या व्यक्तीला कशाला जावं लागते, लॅट्रिनला जावं लागत असते. तर त्यालाच काय म्हणतात, कॉलरा किंवा पटकी हा रोग म्हणतात. मग याच्यावरती काय उपाय आहे, तर याच्यावरती उपाय म्हणजे औषध जर बघायचं गेलं तर ORS जे असते, म्हणजे ते हे जे ORS ची पावडर असते, हे ORS ची पावडर बऱ्याचशा व्यक्तींना काय केली जाते, रिकमेंडेड केली जाते. सरकारी दवाखान्यामध्ये असो किंवा तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेले असाल तरी तुम्हाला कॉलरा आणि पटकी जर झाला असेल तर ORS ची पावडर दिल्या जाते. ही पावडर दिल्यानंतर काय त्या व्यक्तीमध्ये फरक पडते. त्यानंतर तुम्ही हापकिनची जी लस असते ही लस सुद्धा बाळांना दिल्या जात असते, हे सुद्धा महत्वाचं आहे. तर ही झाली आपली पटकी. बऱ्याचशा व्यक्तींना पटकी झालेला असेल किंवा कॉलरा झालेला तुम्हाला झालेला असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करून सांगू शकता तुम्ही. तर बघा आता पुढचा महत्वाचा आहे तो म्हणजे घटसर्प. आता हा जो घटसर्प नावाचा रोग आहे हा मनुष्याला तसेच जनावरांना सुद्धा होतो. तर मनुष्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर हा घटसर्प अतिशय धोकादायक असा रोग आहे. हा नेमका कशामुळे होतो, तर हा जीवाणूमुळे होतो. त्या जीवाणूचं नाव आपण इथं बघू शकतो. तर त्या जीवाणूचं नाव काय, कॅनीबॅक्टेरियम नावाचा, काय कॅनीबॅक्टेरियम डिप्थेरियम नावाचा जो जीवाणू असतो तो हा कॅनीबॅक्टेरियम नावाचा जीवाणू आहे. या जीवाणूमुळे काय होत असते, घटसर्प होत असते. आता घटसर्प झाल्यामुळे नेमकं काय होते, लक्षणं जर बघायचे झाले तर तुम्ही बघू शकता श्वासोच्छवास घेण्यास काय होतंय, अडथळा होते. म्हणजे तुम्हाला श्वास घेण्यात आणि सोडण्यामध्ये काय निर्माण होते, अडथळा निर्माण होते. त्यानंतर तुम्ही डायग्राम मध्ये बघू शकता इथं चित्रफितीमध्ये की घसा लाल होऊन काय होत असते तुमचा, त्यावर सूज येते. आपला जो आतमधला घसा असतो हा आतमधला घसा काय होतो, लाल पडतो आणि त्याच्यावरती काय सूज येते. त्यानंतर डिप्थेरिया होते. डिप्थेरिया होते म्हणजे काय, तुम्ही या इमेजमध्ये बघू शकत असता की या घशामध्ये आजूबाजूला लाल झालेला आहे आणि तो एक भाग जो पांढरा पांढरा दिसत आहे म्हणजे असे खपल्या खपल्यासारखं तिथं तुम्हाला दिसत आहे, तर तो जो पांढरा पांढरा भाग आहे त्यालाच काय म्हणतात, डिप्थेरिया असे म्हणतात. ते असं कोरडसं पडत असते आणि त्यामध्ये काय असं त्रास झाल्यासारखं माणसाला होत असते. तर याच्यावर जर उपाय करायचं काम झालं तर हा घटसर्प काय, याला प्रतिबंधक उपाय म्हणून DTP ची जी लस असते ही DTP ची लस दिल्या जाते. आता DTP चा लॉंग फॉर्म सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर DTP चा लॉंग फॉर्म काय होतो, डिप्थेरिया पर्टुसिस काय टेटॅनस काय होतो त्याचा लॉंग फॉर्म होतो. जर तुम्हाला विचारलं कोणी तर काय डिप्थेरिया पर्टुसिस त्यानंतर काय टेटॅनस नाव आहे, काय हा लॉंग फॉर्म आहे आपला DTP चा. तर हा झाला आपला घटसर्प. आता पुढचा रोग आहे आपला डांग्या खोकला. खोकला नॉर्मल असतो, तो खोकला काय जनरल मध्ये 4-5 दिवसामध्ये जातो, परंतु डांग्याचा खोकला आहे त्याच्या नावावरूनच समजून असते आपल्याला काहीतरी भयंकर आहे. तर काहीतरी भयंकर आहे तर अशा व्यक्तीला जर एखाद्या व्यक्तीला जर डांग्या खोकला झाला असेल तर त्याच्यासाठी ते खूप सिरियस आहे. बघ आता डांग्या खोकला नावाचा जो रोग आहे हा रोग नेमका कोणत्या जीवाणूमुळे होतो, तर तुम्ही बघू शकता हिमोफिलस पर्टुसिस नावाचा जो जीवाणू असते हा जीवाणू काय, हा जीवाणू जर प्रवेश करत असेल एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये तर त्या व्यक्तीला डांग्या खोकल्या होण्याचे खूप चान्सेस असतात.
आता याच्यामध्ये आपण लक्षणं बघायला हवे की डांग्या खोकला झाल्यानंतर तो कसा ओळखायचा की याला डांग्याच खोकला झालेला आहे. तर एखादा व्यक्ती जर तीव्र खोकलत असेल, म्हणजे काय त्याला तीव्र खोकला येत असेल किंवा छातीमध्ये त्रास होत असेल, त्यानंतर काय त्या व्यक्तीला वारंवार काय अशी खास येत असेल, म्हणजे काय खोकला येत असेल, तर त्या व्यक्तीला काय डांग्या खोकला झालेला आहे. बऱ्याचदा छातीमध्ये खूप पेन होते, म्हणजे त्रास होते. अशा व्यक्तीचं जीवन म्हणजे दिवस रात्र याला झोप सुद्धा लागत नाही, रातभर हा व्यक्ती खोकलत राहतो, दिवसभर खोकलत राहतो. त्यामुळे त्याचे जे फुफ्फुस असतात किंवा लंग्स म्हणतो आपण, या लंग्स वरती प्रेशर येते. म्हणजे असा व्यक्ती काय म्हणतो, देवा एक वेळ मला मरण पुरलं परंतु डांग्या खोकला पुरला नाही. म्हणून अशा व्यक्तीवर काय डांग्या खोकला होऊ नये म्हणून त्यासाठी सुद्धा एक लस आहे. ती लस म्हणजे काय, DTP ची लस. त्याचा लॉंग फॉर्म आपण अलीकडे बघितलेला आहे, तुम्ही खाली सुद्धा रीड आउट करू शकता. तर बघा आता नेक्स्ट आपला महत्वाचा आहे तो म्हणजे धनुर्वात. आता हा जो धनुर्वात आहे अतिशय महत्वाचा हा रोग आहे, बऱ्याचदा हा होतो. तर हा जो आहे धनुर्वात, हा धनुर्वात नेमका कोणत्या जीवाणूमुळे होतो, तर क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी नावाचा जो जीवाणू आहे, या क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी नावाच्या जीवाणूमुळे काय होत असते, धनुर्वात होत असते. मग धनुर्वात झाल्यास त्याची लक्षणे नेमकी काय आहे, तर ताप येते. जर तुम्हाला ताप येत असेल, आता धनुर्वात झालेल्या व्यक्तीला सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दातखिळी बसणे. काय धनुर्वात जर होत असेल तर त्या व्यक्तीची काय होत असते, दातखिळी बसत असते. त्यानंतर त्या व्यक्तीला झटके येत असतात. तुम्ही अचानकपणे बघितलं असेल की पब्लिकमध्ये एखादा व्यक्ती असतो, अचानक त्याला दातखिळी बसते आणि झटके येतात. याचा अर्थ काय, त्या व्यक्तीला धनुर्वात असण्याचे खूप चान्सेस असतात. तर मग अशा व्यक्तीला काय झालं जाते, धनुर्वातासाठी प्रतिबंधक लस दिल्या जाते, ती म्हणजे काय, DTP नावाची लस. ही जी DTP नावाची लस आहे, ही DTP नावाची लस सुद्धा कोणासाठी वापरल्या जाते, धनुर्वात झालेल्या व्यक्तीसाठी वापरल्या जाते. त्यानंतर महत्वाचा पुढचा रोग आहे प्लेग रोग. हा प्लेग रोग याच्यावरती प्रश्न सुद्धा बऱ्याचदा विचारले जातात. आता प्लेग रोग नेमका कशामुळे होतो, त्याचा काय आहे, तो ऑब्व्हियसली तो जीवाणूमुळेच होतो. काय होत असते बऱ्याचदा आपले जे उंदीर असतात या उंदीरांच्या शरीरामध्ये एक जीवाणू तयार होत असतो. तो जीवाणूचं नाव म्हणजे काय, एर्सिनिया पेस्टिस नावाचा. काय, एर्सिनिया पेस्टिस नावाचा जीवाणू आहे. या एर्सिनिया पेस्टिस नावाचा जीवाणू कुठं उंदरांच्या शरीरामध्ये होत असतो. उंदरांच्या शरीरामधून ज्यावेळेस आपल्या ज्या माशा असतात या माशांच्या शरीरामध्ये जातो, त्यावेळेस त्या माशांच्या शरीरामध्ये हा जो जीवाणू गेलेला आहे, कोणता जीवाणू, एर्सिनिया पेस्टिस नावाचा जीवाणू, हा जीवाणू त्याच्यामध्ये मल्टिप्लाय होतो, म्हणजे त्याची संख्या वाढते त्या माशीच्या शरीरामध्ये. मग माशीच्या शरीरामधून जर हा व्यक्तीच्या शरीरामध्ये जात असेल म्हणजे त्या माशीच्या थ्रू, तर त्या व्यक्तीला प्लेग नावाचा रोग होत असतो. हा अतिशय महामारीयुक्त रोग आहे. म्हणजे हा आपल्याला माहित असेल की 1896 ला हा प्लेग आला होता आपल्या भारतामध्ये. तर त्याच्यामध्ये आपले एक सोशल सर्व्हिसर म्हणून किंवा आपले जे सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक होत्या ते म्हणजे सावित्रीबाई फुले. या सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू सुद्धा 10 मार्च 1897 ला या प्लेगच्या साथीमुळेच झाला होता. जनतेची सेवा करत असताना सावित्रीबाई फुले यांचा 1897 ला 10 मार्च रोजी 9 वाजता काय झाला होता, तर मृत्यू झाला होता. हे आपल्याला माहितच आहे. असा एवढा भयानक असा हा प्लेग रोग आहे. तर हा प्लेग रोग कशामुळे होतो? एर्सिनिया पेस्टिस नावाच्या कशामुळे, जीवाणूमुळे होतो. मग याच्यामध्ये नेमके लक्षणं काय दिसतात, तर आपली जी काख असेल या काखेमध्ये किंवा जांग असेल तर या जांघेमध्ये काय होत असतात, गाठी निर्माण होत असतात. त्यानंतर या व्यक्तीचे वजन सुद्धा घटत असते, त्यानंतर भूक सुद्धा लागत नाही, त्यानंतर ताप सुद्धा येत असते, असे वेगवेगळे लक्षणं सुद्धा आहेत. परंतु जांघेत आणि आपल्या काखेत गाठी तयार होणे हे महत्वाचं लक्षण आपल्याला प्लेगचं बघावं लागेल. त्यानंतर याच्या विरोधी एक लस आहे, तो लस म्हणजे काय, प्लेग विरोधी लस दिल्या जाते. प्लेग विरोधी लस दिल्यानंतर त्या व्यक्तीला प्लेगचे चान्सेस कमी राहतात. त्यानंतर सर्वात शेवटचा आपला जो रोग आहे जीवाणूजन्य रोग, म्हणजे जीवाणूमुळे होतो, तो म्हणजे निमोनिया. निमोनिया तुम्ही बऱ्याचशा व्यक्तींनी बघितला असेल, येलो फिवर म्हणून सुद्धा बरेचसे व्यक्ती त्याला कन्सिडर करतात, तर बऱ्याचदा म्हणतात 100% नाही. तर निमोनिया जो आहे हा निमोनिया कशामुळे होतो, तर जीवाणूमुळे होतो. त्या जीवाणूचं नेमकं नाव काय, तर तुम्ही बघू शकता डिप्लोकाकस काय निमोनी, काय डिप्लोकाकस निमोनी, काय डिप्लोकाकस निमोनी हा जो जीवाणू आहे या जीवाणूमुळे निमोनिया नावाचा रोग होतो. आता निमोनिया झाल्यास त्याची लक्षणं काय, तर छातीत दुखणे हे महत्वाचं लक्षण आहे, श्वासासाठी त्रास होणे हे महत्वाचं लक्षण आहे, त्यानंतर ताप येणे हे महत्वाचं लक्षण आहे. निमोनिया झालेल्या व्यक्तीने जर वेळेवरती काळजी घेतली नाही तर त्या व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. म्हणून निमोनियावरती वेळेवरती काय घ्यायची असते, काळजी घ्यायची असते. तर या निमोनियावरती औषध म्हणून जर बघितलं आपण तर पेनिसिलिनची जे लस असते ही लस सुद्धा दिली जात असते. तर ही होते आपल्या महत्वाचे जीवाणूजन्य रोग, म्हणजे कोणते कोणते जीवाणू कोणत्या कोणत्या रोगासाठी कारणीभूत आहेत, त्यांची लक्षणं काय, त्यांच्यावरची औषधे काय, हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहेच. आता तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की हे जे आपलं सामान्य विज्ञान नावाची सिरीज आपण सुरू केलेली आहे हे अविरत चालणार आहे. म्हणून काय करायचं आहे, व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याला नक्की बघा, कारण की बरेचसे तुमचे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टिकोनातून ॲक्युरेट कन्सेप्ट सोबत आपण काय ॲक्युरेट इन्फॉर्मेशन देण्याचं काम करत आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.